तर चला आज आपण आजची टिफिनची भाजी म्हणजेच रेसिपी बघूया. तर आजची रेसिपी आहे गवार बटाटा. अगदी सिंपल साध्या सोप्या पद्धतीने गवार बटाट्याची चमचमीत आणि टेस्टी अशी भाजी मी तुम्हाला टिफिनसाठी बनवून दाखवणार आहे. जसं मी सांगितलंच आहे की मी एक हप्ता तुम्हाला छान छान अशा सोप्या पद्धतीने टिफिन भाज्या बनवून दाखवणार आहे, ज्या कमी वेळामध्ये आणि खूपच लवकर अशा होणाऱ्या भाज्या आहेत. तर आजची भाजी ही गवार बटाट्याची भाजी आहे. तर नक्की व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा. तिकडे बघू शकता आता सकाळचा असा टाईम आहे की ज्यावेळेस आपल्याला खरंच घाई होते, झटकेपट आवरायचं असतं, अशा वेळेस टिफिनला पण सुचत नाही. म्हणूनच मी आता एक हप्ता ही सिरीज चालू केलेली आहे. तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. तर कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे, हे बघू शकता. आता मी इथे एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, अर्धे चमचा जिरे आणि याला थोडंसं परतून घ्यायचं. हे असं थोडा वेळ परतून घ्यायचं. अगदी 5 मिनिटाच्या आतच ह्या भाज्या तयार होतात. अशा भाज्या मी तुम्हाला पूर्ण एक हप्ता दाखवणार आहे, कारण की कितीही केलं तरी आपल्याला सकाळी सगळ्यात जास्त उशीर होतो किंवा रात्री घरी आल्यावर उशीर होतो स्वयंपाकाला आणि सकाळी टिफिनला. मग अशा वेळेस आपल्याला सगळ्यांचंच आवरायचं असतं, मुलांचं, आपल्या हजबंडचं, सगळ्यांचंच आपल्याला आवरायचं असतं. त्यामुळंच ना ही सिरीज मी चालू केली आहे, टिफिन ऑफिससाठी भाज्या. आता याच्यामध्ये मी टमाटर टाकून घेतलं आहे, एक बारीक चिरलेलं टमाटर छोट्या साईजचं. थोडंसं कांद्यामध्ये परतून घ्यायचं जिऱ्यासोबत. ही तुम्हाला टिफिनसाठी ना खूप उत्तम भाजी आहे, हे बघू शकता. आता हे असं थोडंसं परतून झालं की मग आपण याच्यामध्ये आपले मसाले टाकायचे. हे झालेलं आहे परतून. आता याच्यामध्ये मी 1-1.5 चमचा लाल तिखट टाकते. इकडे तुम्ही ना ही भाजी ना तुम्ही हिरव्या मिरचीची बनवू शकता. म्हणजे काय करायचं, उखळमध्ये लसूण, हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे टाकून कूट करायचा आणि ह्या स्टेजवर जिकडे मी मसाला टाकला ना तिकडे टाकून मिक्स करून घ्यायचं आणि फक्त हळद, मीठ, गरम मसाला टाकायचा. आता मी लाल मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ इथे टाकून घेतलं आहे आणि छानपैकी आता हे परतून घेते. हे अशा छोट्या छोट्या भाज्या ना आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. आता गवारची भाजी ना वेगवेगळ्या पद्धतीची बनवली जाते. माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत छान छान अशा ग्रेव्ही टाईप गवारची भाज्या. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. मीठ इकडे टाकून घ्यायचं ह्या स्टेजवर, कारण काय होतं मग व्यवस्थित मिक्स होतं, सेट होऊन जातं भाज्यांना. आता बटाट्याचे काप मी असे पातळ उभे केलेत. तुम्हाला जर चौकोन छोटे छोटे आवडत असतील ना तसे पण तुम्ही इथे काप करू शकता बटाट्याचे.
आता बटाट्याला मी शिजून वगैरे घेतलं नाही आहे, सुरुवातीला कच्चे आहेत त्यामुळं थोडंसं याला सुरुवातीला मी परतून घेते. जसं मी नेहमी सांगते ज्यावेळेस पण मी अशा पद्धतीच्या भाज्या करते की बटाटे सुरुवातीलाच असे थोडे फ्राय करून घ्या आणि याला थोडीशी वाफ द्यायची झाकण ठेवून. हे असं होतं सकाळच्या घाईमध्ये आपल्याला कुठल्या वस्तू लवकर भेटत नाही. हे बघा, मी थोडा वेळ याला वाफेवर ठेवलं आहे, म्हणजे परतून घेतलं आहे. तर बटाटेमध्ये थोडासा नरम सॉफ्टपणा आलेला आहे, जेणेकरून झटकीपट भाजी होते. आता आपण ह्या स्वच्छ धुवून निवडून मस्तपैकी गवारीच्या कवळ्या अशा शेंगा आणलेल्या आहेत आणि टिफिनसाठी आज मी ही भाजी बनवली आहे गवार बटाट्याची. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, मसाल्यासोबत छानपैकी एकजीव करून घ्यायचं. गवारीच्या शेंगा जर कवळ्या असतील ना, म्हणजे नरमवाल्या, जास्त कडकवाल्याला आपण ज्याला निब्बर बोलतो तसल्या नको आहेत, कारण की त्या भाजीला चव जास्त लागत नाही. दुसरी गोष्ट वेळ भरपूर लागतो, त्यामुळं जितकं होईल तितकं अशा कवळ्या छान अशा गवारीच्या शेंगा आणायच्या. आता वरून गरम मसाला टाकायचा आणि धना पावडर टाकून घ्यायचा. हे बघा, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. आता टिफिनची भाजी म्हणजे आपली थोडीच असते, जास्त क्वांटिटी नसते, त्यामुळं थोडे थोडे मसाले वापरायचे. आता परत एकदा गरम मसाला आणि धना पावडर मिक्स करून घ्यायचं सगळ्या भाज्याला लागन, बटाटे आणि गवारला. बस, आता फक्त अर्धा कप आपल्याला याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता आहे, कारण की शेंगासुद्धा कच्च्या आहेत आणि दुसरी गोष्ट बटाटे पण कच्चे आहेत, तर शिजले जातील ते. हे बघा, फक्त अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि चांगलीच ही भाजी जर तुम्हाला अजूनही चांगली असं हवी असेल तर लसूण आणि शेंगदाण्याचा एक बारीक कूट करून 1-1.5 चमचा इथे टाकू शकता. हे बघा, 2 मिनिटातच मस्तपैकी ही भाजी आपली शिजून निघत आहे. एकीकडे चपात्या पोळ्या करत असतानाच तुमची ही भाजी तयार होईल, इतक्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनली जाते. परत एकदा झाकण ठेवते आणि आता बघा 2च मिनिटात पूर्णपणे भाजी आपली कंप्लीट झाली आहे, तयार होऊन गॅस बंद केलेला आहे आणि आता प्लेटमध्ये सर्व करणार आहे. तर बघू शकता, मस्त झाली चमचमीत अशी ही झणझणीत गवार बटाट्याची भाजी. खूप मस्त लागते. टिफिन तुम्ही असं चाटून पुसून खाता आणि इतकं भारी वाटते ही भाजी खायला. हे बघा, नरम सॉफ्ट आपल्या शेंगा किती छान शिजून निघल्यात, बटाटेसुद्धा गाळ झालेले आहेत, अगदीच गाळ करायचे नाही आहे तुम्हाला. बघा बटाटा, हे बघा गवारीच्या शेंगा किती छान झालेल्या आहेत.
आता हे बटाटे तोडते बघा, लगेच एकाच सेकंडमध्ये बटाटे तुटलं गेले, व्यवस्थित शिजलं गेलं असल्यामुळं. तर आता झाकण ठेवून ह्याला मी थोडंसं थंड करून घेते, उरलेला वाफ पण भेटून जाईल. आता हे बघा आपली भाजी गवार बटाट्याची सिंपल पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवलेली आहे. झटकेपट तुम्ही सकाळी टिफिनसाठी ही भाजी बनवा. घाई झाली असेल, उशीर झाला असेल किंवा नसेलही तरीसुद्धा ह्या भाज्या ज्या आपण मी तुम्हाला दाखवणार आहेत त्या खूप चांगल्या आहेत टिफिनसाठी तरी. हे बघू शकता मस्त झालेले आहे. तर ह्या अशी नक्की ट्राय करा. ही आपली टिफिन बॉक्समधली पहिली भाजी आज तुम्हाला दाखवलेली आहे, गवार बटाटा झमझमीत चणचणीत असं सिंपल पद्धतीने तुमच्या हजबंडसाठी किंवा तुमच्यासाठी. आता लहान मुलासाठी करत असाल तर याच्यामध्ये फक्त तिखटपणा थोडा कमी ठेवा, भाजी उत्तम आहे त्यांच्यासाठी सुद्धा. तर गरमागरम पोळ्यासोबत ही भाजी नक्की ट्राय करा टिफिनला. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या एका अशाच रेसिपीसोबत. आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.